नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पवार फार्म यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हा सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा पवार फार्मकडून. मित्रांनो, आत्ता बघू शकता आपण आज फार्मवर आलो आहे सकाळी. तर जस्ट आलो आहे, खायला वगैरे टाकलं नाही कोंबड्यांना काय. मित्रांनो, आज आपण अंडी बघूयात किती भेटलेत सकाळ सकाळ. बघू शकता या डब्यात दोन अंडे भेटले आणि अजून इकडे डब्यात इथे एक आहे, तीन अंडी झाले. इकडे एक आहे, चार झाले आणि या डब्यात दोन आहेत. आज सहा अंडी मिळाली आहेत मित्रांनो आपल्याला सकाळ सकाळ. आणि या आपल्या कोंबड्या तो आल्यानंतर हा पडदा पूर्ण वर घेतलेला आहे. बघू शकता मित्रांनो, आज पूर्ण पावसाचं वातावरण आहे, पाऊस जास्त जोरात पडत आहे. तर थोडा वेळ थांबतो आणि जास्तच परत जोरात येतो पाऊस. मित्रांनो बघू शकता कारले किती आलेले. तर अशा प्रकार आपल्या या कोंबड्या. आणि मित्रांनो, आपण फूड कोंबड्यांना अंड्यावर न बसवता आपण मशीनमध्ये आपल्या कोंबड्यांची अंडी लावतो आणि त्याच्यातून बॅच वाईज आपण आठवड्याला पिल्ले काढतो. आपण कोंबड्यांना जर अंड्यावर बसवले तर त्यांचे तेवढे वीस दिवस त्याच्यामध्ये निघून जातात आणि नंतर मग परत ती कोंबडी अंड्यावर यायला असं महिना जातो. त्याच्यामुळे आपण कोंबडी अंड्यावर न बसवता त्यांचं खोड घालून त्यांना आपण डायरेक्ट अंड्यावर आणतो. तर मित्रांनो, कोंबड्यांचं खोड उडवण्यासाठी आपण काय जुगाड केला होता याच्यावर आपण एक डिटेलमध्ये नंतर व्हिडिओ बनवूयात. पण आता सध्या आपल्या फार्मवरचं अपडेट देण्यासाठी मी व्हिडिओ बनवलेले आहे. बघू शकता मित्रांनो, हे गिनी फाऊल आहेत, तर सेलसाठी आहेत. जर कोणाला हवे असतील तर कॉल करा. मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देणार आहे माझा, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो, आपण कशा प्रकारे मशीनला अंडी लावलेले आहेत ते पण त्याचे पण व्हिडिओ येणार आहे. आणि त्यातून निघालेले बॅचवर्स निघतात त्या पिल्लांचं नियोजन कसं असणार आहे त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ येणार आहे डिटेलमध्ये. तर त्यासाठी पवार फार्म यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.
तेव्हा तुम्हाला आपल्या चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ बघता येतील. शकता मित्रांनो, पाऊस आल्यामुळे सर्व कोंबड्या इकडे सावलीमध्ये शेडमध्ये आलेल्या आहेत, बघू शकता. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा. याच्या पुढे आपण आपल्या इथे शेडच्या इथे फार्ममध्ये लाईटचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे आपण इथे ब्रोडिंग करत नाही आणि मशीन वगैरे लावत नाही. तर मशीन आपण आपल्या घरी लावलेली आहे, तर त्याचीसुद्धा व्हिडिओ याच्यामध्ये ॲड करतो मी. थोड्याच वेळात आपण घरी जाणार आहोत आणि तिथून मग आपण ते व्हिडिओ टाकणार आहोत. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपला होममेड इन्क्युबेटर मशीन आहे. याच्यावर टेम्परेचर बघू शकता सदतीस पॉईंट सहा आपण सेट केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण अंडी हॅचिंगसाठी लावले आहेत. हे बघा, एक फ्लोअर करून आपल्याला जागा होत नसल्यामुळे आपण एक फ्लोअर करून त्याच्यावर अंडी ठेवलेले आहेत. आणि बघू शकता तिकडे खाली सुद्धा अंडी आहेत. तर आपलं टेम्परेचर बघू शकता एकदम proper thirty seven point seven आहे. आणि ह्युमिडिटी पण बघू शकता तुम्ही, आत्ता थोडी डाऊन झाली आपण मशीन ओपन केल्यामुळे. आणि आपले पिल्ले फुटायला चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, बघू शकता काही अंड्यांना क्रॅकसुद्धा केलेले आहेत आणि काही पिल्ले फुटलेत, पण ते आपण वर ठेवलेत. आणि हे पिल्ले थोडे सुकल्यानंतर आपण वर ठेवणार आहोत त्यांना. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे आपण दोन पाण्याचे तांबे ठेवलेले आहेत ह्युमिडिटीसाठी आणि त्याच्यामध्ये असे कपडे लावून ठेवलेले आहेत. ते कप तर मित्रांनो, या पिल्लांची ब्रूडिंगची व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पवार फार्म यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.